अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा पितृपक्ष अमावस्येसाठी काय उपाय करायचे आहेत आणि हे उपाय महिलांनी जे आहे ना ते अवश्य करावेत, याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बघा आपल्या चॅनलवरती 2 ते 3 व्हिडिओ असे आहेत की आपल्याला अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायला पाहिजेत किंवा पितृपक्षामध्ये काय काय उपाय करायचे, तर हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की जाऊन पाहू शकता. त्यानंतर बघा पितृ अमावस्या बघा 2 ऑक्टोबर रोजी आहे आणि या दिवशी तुम्हाला तर्पणविधी देखील करायचा आहे. तर्पणविधी कसा करावा याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तरी पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. एका तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकू टाकायचं आहे, त्याच्यानंतर चंदन पावडर असेल ती टाकू शकता, त्याच्यानंतर काळे तीळ टाकायचे आहेत, तांदूळ टाकायचे आहे आणि फुलं टाकायचे आहेत. त्या तांदूळ, काळे फूल, काळे तीळ, फुलं घालायचे आहेत आणि घराच्या बाहेर बघा दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे किंवा मग गुडघ्यावरती बसून सुद्धा शकता तुम्ही. खाली एक घमेलं किंवा मग एक परात ठेवायचे आणि उजवा हात बघा तुमचा अंगठा खाली होईल अशा पद्धतीने धरायचा आहे आणि पाणी वरून सोडायचं आहे आणि अंगठ्यातून ते जे पाणी आहे ते खाली त्या परातीमध्ये नाही तर मग त्या खाली जे काही तुम्ही भांडं ठेवलं आहे त्याच्यामध्ये पडेल ही काळजी तुम्हाला घ्यायची. अंगठ्याला दर्भाची काडी किंवा दुर्वा लावायची आहेत. बघा महिलासुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. पुरुष शक्यतो बघा हा उपाय पुरुषांनी केला तर अतिउत्तम होईल, पण ज्या घरामध्ये पुरुष नसतील त्या घरातल्या स्त्रियांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल, कारण बघा स्त्रियांना सुद्धा सासर आणि माहेर दोन्हीकडचा पितृदोष असतो, त्यामुळे तर्पणविधी अवश्य करावा. हा तर्पणविधी बघा प्रत्येक अमावस्येला केला तरीसुद्धा प्रखरातला प्रखर पितृदोष जरी असेल तरी तो तुमचा नष्ट होतो. अशा प्रकारे बघा मी जसं सांगितलं की अंगठा तुम्हाला खायला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ज्या प्रकारे आपण थंब देतो त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचा हाताचा अंगठा करायचा आहे, पण तो अंगठा जो तुमचा खालच्या बाजूला येईल असं करायचं आहे आणि वरून तुम्हाला पाणी सोडायचं आहे. आणि बघा अंगठ्यावरून ते पाणी पडले पाहिजे, म्हणजे सगळं ते साहित्य जे आहे ते त्या ह्याच्यामध्ये तांब्यातलं पाणी हलवत हलवत ते पाणी जे आहे ते तुम्हाला सोडायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला ओम पितृदेवताय नमः किंवा मग ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हे बघा हे झाल्यानंतर बघा पितृतर्पण विधी तुमचं पूर्ण होईल. त्यानंतर बघा या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. पूर्वजन्माचा बघा कर्माचा प्रभाव जर तुम्हाला करायचा असेल, कमी करायचा असेल, पूर्वजांचा काहीतरी तुमच्याकडे दोष आहे, ऋण तुम्हाला त्यांचे फेडायचे असतील, आपल्या घराण्याला पितृदोष लागलेला आहे, तर बघा या दिवशी तुम्हाला पिंपळाचे जर झाड लावणे शक्य झाले तर तुम्ही एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जाऊन पिंपळाचे झाडसुद्धा लावून येऊ शकता. या दिवशी जर बघा तुम्ही पिंपळाचं झाड लावलं तर तुमचा प्रखरातला प्रखर पितृदोष असला तरी नष्ट होण्यास मदत होईल. त्यानंतर या दिवशी तुम्हाला गाईला पोळी खाऊ घालायची आहे, फळ खाऊ घालायचं आहे, असे केल्याने सुद्धा तुमचा पितृदोष नष्ट होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा भीती वाटत असेल, खूप दडपण येत असेल, कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला गाईला हिरवा चारा जो आहे तो खाऊ घालायचा आहे. बघा हे लाभ मिळण्यासाठी तुम्हाला पितृंच्या नावाने अत्यंत लाभ जर हवा असेल तर मग तुमची परिस्थिती खूप जर चांगली आहे, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्हाला कशाचीच कमी नाही, तर मग अशामध्ये मग तुम्ही बघा एखाद्या गोशाळेमध्ये किंवा कुठेही जाऊन ज्याला गरज आहे त्याला एखाद्या गाईचं दान देखील तुम्ही करू शकता. खऱ्या गाईचं दान करायचं आहे. बघा ज्यांची खरोखर परिस्थिती आहे त्यांनी आणि ज्यांना त्यांना हे दान करणं शक्य आहे त्यांनीच हे दान करावं, कारण सर्वसामान्य लोकांना गाय दान करणे हे परवडणार नाही, कारण गाईच्या किमती आजकाल भरपूर आहेत. त्यामुळे बघा पितृ अमावस्याला गाईचे दान ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य करावं. त्यानंतर बघा हे लाभ केल्याने काय लाभ होतात, पितृपुरुष किंवा महिला असतील, घरातले पुरुष गेलेले असतील, महिला गेलेले असतील, या दिवशी दान बघा अवश्य करू शकता. निर्धनांना तुम्ही धन देऊ शकता, भोजन देऊ शकता, अन्न वस्त्र यापैकी जे तो तुम्हाला करणं शक्य होईल ना ते तुम्ही करू शकता. त्यानंतरचा आणखीन एक उपाय आहे तो बघा शुद्ध पाणी घ्यायचं एका मटक्यामध्ये किंवा माठामध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तीळ घालायचं आहे आणि ते पाणी जे आहे ना ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक चौमुखी तेलाचा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. आणि या दिवशी बघा तुम्हाला शक्य झालं तर गाईला हिरवा चारा खाऊ घाला, पालक, मेथी जे काही हिरव्या पालेभाज्या असतील ते तुम्ही खाऊ घालू शकता. आणि जर तुम्हाला खरोखर जर चांदी वगैरे दान सोनं चांदी दान करण्याला सुद्धा महत्त्व आहे. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर मग तुम्ही घरातल्या व्यक्तींना नाही बरं का, घरातल्या व्यक्तींना ते स्वतः वापरल्यासारखं होतं, त्यामुळे बाहेरच्या कोणाला जे देऊन तुम्ही हे दान केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चांदी दान केल्याचं पुण्य जे आहे ना ते तुम्हाला मिळेल. चांदी दान केल्याचे पुण्य हे ना खूप त्याचे लाभ असतात. अशा प्रकारे पितृ अमावस्येला छोट्या छोट्या उपायामधून तुम्ही नक्कीच मोठा फायदा करून घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.